नमस्कार, Ekmat Live न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
पुसदचा आमदार कोण? काही तासांची प्रतीक्षा. पुसद विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण तेरा उमेदवार रिंगणात असताना खरी लढत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती तर वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये होणार असून पुसद विधानसभा क्षेत्राचा आमदार कोण हे काही तासात चित्र स्पष्ट होणार आहे. भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट या महायुतीकडून विद्यमान आमदार इंद्रनील नाईक, तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, शिवसेना उबाठा, महाविकास आघाडीचे उमेदवार शरद मैंद व वंचित बहुजन आघाडीचे माधवराव वैद्य यांच्यामध्ये लढत होणार असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अश्विन जयस्वाल हे सुद्धा मैदानामध्ये आहेत. या लढतीमध्ये पुसद विधानसभा क्षेत्राचा आमदार कोण काही तासांच्या नंतर निवडल्या जाणार आहे. पुसद मतदारसंघातील जनतेचा कौल कुणाला हे आपल्यासमोर लवकरच काही तासांच्या नंतर चित्र स्पष्ट होणार आहे. आता प्रतीक्षा आहे ती फक्त काहीच तासांची.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.